आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं बनसोडे साहेबांचं स्वागत करत आहे, या शहरातून सगळ्यात जास्त
सर्वांनी साहेबांना वाट करू द्या, सगळ्यांनी वाट करू द्या साहेबांना. बनसोडे साहेबांसाठी ही एवढी मोठी गर्दी एका गल्लीतल्या कार्यक्रमासाठी आज उत्साह एकदा बघून निश्चितच साहेब आपल्या एका मोठ्या म्हणजे एक लाखाच्या वरच्या लीडनं आपण निवडून येऊ निवडून येणार त्याची खात्री या गल्लीतून तुम्हाला झालेली आहे. वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. व इतर नागरिक या भागात राहणारे सर्व समाजाचे, सर्व धर्माचे यांच्या वतीनं माननीय संजयजी बनसोडे साहेब आपला हार्दिक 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 स्वागत आहे. स्टेजवरती गर्दी कमी करा. राजा शेख खाजाभाई, शेख निजाम, सय्यद सैलानीभाई, शेख अल्लूभाई टेलर, शेख चांद साहब, साहब जावेद साहेब, सलीम हुसैन साहब, शेख सत्तार भाई, सय्यद युनुस, सय्यद शाहरुख दत्ता. जोरदार टाळ्या द्या, सगळ्या साहेबांचं स्वागत व्हावं. दत्ता महाजन, शशिकांत शेळकेकर, राजू कांबळे, शेख रिजवान भाई, सय्यद शेख भाई, शेख सलीम भाई, शेख अजमू अजमू भाई.
संजय भाऊ, संजय भाऊ आणि संजय भाऊ यांचं चिन्ह आहे घड्याळ. परत.
स्टेजवरील सर्वच मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले हजारोच्या संख्येनं या माझ्या बहिणी, माझ्या पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी जानी मिया मनापासून पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो की एवढी चांगली सभा आपण या ठिकाणी आयोजित करून आम्हाला संवाद साधण्याची संधी या ठिकाणी आपण प्राप्त करून दिली. मनापासून, अंतःकरणापासून तुमचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पाच वर्षापूर्वी याच ठिकाणी आपल्या प्रचाराची सभा झाली होती आणि तुम्ही सर्वांनी तुमच्या सगळ्या आशीर्वादानं या भागाचा आमदार आणि राज्यामध्ये मंत्री होण्याची संधी केवळ आणि केवळ तुमच्यामुळे मला त्या ठिकाणी मिळाली होती. आणि त्या मंत्रिपदाचा उपयोग आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या शहरामध्ये कशा पद्धतीने विकासाचे काम केले हे तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. मी माझ्या उदगीरच्या जनतेला सांगू इच्छितो, जास्त निधी जर कुठं आला असेल तर ते आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आला आणि जवळजवळ सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपण चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. लातूरला जाता, बिदरला जाता, नांदेडला जाता, शिरूरला जाता. मी आमदार होण्याच्या अगोदर ते दोन अडीच तीन तास, नांदेडची तीच परिस्थिती, शिरूरची तीच परिस्थिती, आणि म्हणून मी तेच धागा लक्षात घेऊन योगायोगाने त्याच खात्याचा मी मंत्री झालो होतो, सार्वजनिक बांधकाम विभागाचा. आणि म्हणून तो रस्ता अनेक वर्षापासून तो मंजूर होता, रेणापूर ते राबी. नितीन गडकरी साहेबांनी तो मंजूर केला होता, त्याला तत्वता मान्यता दिली होती, पण त्याला निधी अभावी तो रस्ता होत नव्हता. आणि म्हणून मी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा जॉईंट चेअरमन होतो आणि म्हणून तो रस्ता माझ्याकडे वर्ग केला आणि स्टँडिंग फायनान्स कमिटीकडे जाऊन त्याला निधी उपलब्ध त्या ठिकाणी करून दिला. आणि आज तुम्ही लातूरला जायचं म्हणलं तर नळेगावचा जर ब्रिज झाला तर चाळीस मिनिटामध्ये तुम्ही नळेगावला त्या ठिकाणी जाता. तुम्ही आज तुम्ही पाहताय, आज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवला. पहाटे चार वाजता मी त्या ठिकाणी गेलो. का गेला असेल? कारण माझ्या उदगीरच्या जनतेने मला पंधरा ते सोळा हजार मताची लीड दिली होती आणि मला खूप मोठी संधी दिली होती. आणि म्हणून त्यांना पिण्याचं पाणी आपण दिलं पाहिजे, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे, ह्या हेतून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्याही लोकप्रतिनिधींना समजून सांगण्याचं काम त्या ठिकाणी केलो. आणि आज तुम्ही बघताय पंधरा ते वीस दिवसाला पाणी येत होतं. आता माझ्या मायबावलो किती दिवसाला पाणी येतंय? चार दिवसाला किंवा पाच दिवसाला किंवा तीन दिवसाला. तुम्हाला आता रोज जरी पाणी दिलं तरी आता पाण्याची कमतरता नाही. रोज पाहिजे का? माय मावल्या नको म्हणतात, कारण त्यांना दोन ते तीन दिवसालाच पाणी पाहिजे. कारण मी अनेक शहरामध्ये फिरत असताना अनेक नळ उघड्यावरती आहेत, अनेक पाणी त्या ठिकाणी वाया जातं आणि म्हणून आता दोन ते तीन दिवसाला आपण पाणी त्या ठिकाणी देतोय आपण.
विजेच्या बाबतीमध्ये आपण सक्षम झालो. आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण स्ट्रॉमा केअर उभा केलं, दोनशे बेडेड हॉस्पिटल उभा केलं, oxygen generate oxygen liquid plant आपण उभा केलं. अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या जनतेला आरोग्य सुविधा देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज सोमनाथ रोडला तुम्ही जावा, फील्ड हॉस्पिटल मी त्या ठिकाणी उभा केलंय. हे स्लम एरिया आहे, माझ्या गोरगरीब जनतेला त्यांच्या आरोग्याच्या चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे म्हणून त्या सगळ्या सुविधा आपण त्या ठिकाणी उभा केलं. माझ्या वाढवणारा ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी उभा केलं. म्हणजे आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण सक्षम झालो. आज विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा सात सात सबस्टेशन उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. ग्रामीण भागात सुद्धा आता विजेची समस्या सुटली आणि शहरात सुद्धा आपण चांगल्या चांगल्या ट्रान्सफॉर्मर उभा करून आपण शहरातली सुद्धा विजेच्या समस्या सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. जसं बेंगलोरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, जसं मुंबईमध्ये तुम्ही पिक्चर मध्ये पाहता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, तसं लातूर जिल्ह्यामध्ये कुठेच नाही. ते चारशे कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेज मी उदगीरमध्ये त्या ठिकाणी मंजूर केली आहे. त्याच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात सुद्धा झालेली आहे. सहा महिन्याच्या आत आपलं उदगीर शहर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी होणार आहे. आणि ते त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजला सुद्धा जसं पिण्याच्या पाण्याला पाईपलाईन करता रस्ते खोदले होते, आता सुद्धा रस्ते खोदले. चिमेगाव साहेब त्या ठिकाणी रस्ते खोदावे लागले होता. आणि एकदा अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं की आम्ही सगळे नेते मंडळी बसून एक डीपी प्लॅन तयार करून जवळजवळ हजार ते बाराशे कोटी रुपये देऊन सगळे रस्ते चकाचिक कर चकाचकीत करण्याचं काम आपण भविष्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे. एक स्वच्छ शहर, एक हरित शहर, एक सुंदर शहर करण्याचा संकल्प माझा त्या ठिकाणचा आहे. आज आपण बघितलं असाल, मी आमदार झाल्यापासून मी तुम्हालाच प्रश्न विचारतो, मी आमदार झाल्यापासून उदगीरमध्ये काय बदल झालाय का नाही झालाय? प्रत्येक व्यक्ती मला भेटलं की म्हणतात, भाऊ उदगीर बदललंय. मी ज्यावेळेस मुंबईमध्ये जात होतो, मी ज्यावेळेस बेंगलोरमध्ये जात होतो, त्यावेळेस मलाही असंच वाटायचं की माझंही शहर अशा पद्धतीनं नटलं पाहिजे, अशा पद्धतीनं सजलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या सुविधा माझ्या जनतेला दिल्या पाहिजे, ही माझी भावना त्या ठिकाणची होती. आणि त्या पद्धतीनेच मी त्या ठिकाणी काम करतोय. आज एवढ्या मोठ्या सभेमध्ये दहा वाजले तरीही दोन ते तीन हजार जनता माझे दोन शब्द ऐकण्यासाठी इथे थांबलेली आहे. त्यांना घरी जेवायला जायचंय, माझ्या भगिनीला घरी जाऊन जेवण बनवायचंय, तरी का बसलेत मला माहित आहे की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि माझंही त्यांच्यावरती प्रेम आहे.
आणि म्हणून माझ्या माय मावल्याला मी सांगू इच्छितो, माझ्या भावाला मी सांगू इच्छितो की आपण उदगीर जिल्हा निर्मिती करता जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून दिले. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही मला मतदान करून प्रचंड बहुमताने विजय केल्यानंतर मी उदगीर जिल्हा केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो मी. उतरू द्या, कुणी कितीही व्हिडिओ पाठवू द्या, इथली जनता सुज्ञ जनता आहे. इथले सर्व जाती धर्मातले लोक फार हुशार आहेत. फयाजभाई, आपल्याला घाबरायची गरज नाही. लोकांनी बघितलंय त्याला दहा वर्ष कोणत्या तरी समाजाला त्यांनी न्याय दिला का हो? कोणत्या तरी समाजाचा सन्मान त्यांनी केला का हो? आता मुस्लिम बांधव जातात, संजय बनसोडे महायुतीमध्ये गेले, त्याला मुस्लिम बांधव मतदान करणार नाही. हिंदू समाजामध्ये जातात, मी एवढ्या वर्ष हिंदू समाजामध्येच होतो, मी तुमचाच आहे, तुम्ही मला मतदान करणार आहेत म्हणतात. अरे पण मला सांगा, हे पद कशासाठी आहे? हे पद तुम्हाला सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पद आहे. ते सर्व जाती धर्माचा सन्मान केला पाहिजे, हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. तुम्ही बघितलं असाल, आदरणीय सर्व नेत्यांनी त्यांच्या भाषणात त्या ठिकाणी सांगितलं की आज इथं मोठ्या प्रमाणावर अल्पसंख्याक समाज आहे, मुस्लिम समाज आहे. माझ्या मुस्लिम बांधवांनी दोन हजार एकोणीस ला प्रचंड मताने मला विजय केला होता. त्या मुस्लिम बांधवांनी ज्या ज्या काही सूचना केल्या या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये, त्यांच्या वस्त्या असतील किंवा त्यांनी ज्या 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 गोष्टी मला सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलंय. शादीखाना सरकारी जमीन त्या ठिकाणी त्यांना दिली आणि साडेसात कोटीचा शादीखाना आपण हैदराबादला जसा नसेल तसा आपण उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. निटोरी साहेबांच्या कार्यकाळामध्ये सर्व महापुरुषांच्या प्रवेशद्वार त्या ठिकाणी होते, फक्त दोन शिल्लक राहिले होते. जगज्योती महात्मा बसवेश्वरांची कमान बिदर रोडला आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची महाप्रवेशद्वार नांदेड रोडला आहे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचा प्रवेशद्वार देगलूर रोडला आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जागा अभावी ते प्रवेशद्वार त्या ठिकाणी राहिलं होतं. म्हणून रायगडावर जशी नसेल तसं प्रवेशद्वार नळेगाव रोडला अडीच कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी करून देतोय. आपण डॉक्टर अब्दुल कलाम हायवेवरती कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन आपण ती कमान त्या ठिकाणी आपण करतोय. कब्रस्तानला पैसे दिले, ईदगाह मैदानाला पैसे दिले, प्रत्येक मस्जिदीला वजूखाना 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 करण्याकरता पैसे दिले. सर्व अल्पसंख्याक समाजातल्या वस्त्याला आपण निधी त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिले. काय समाजाला तुम्ही बघताय, ही बिदर रोडला वीरशैव लिंगायत भवन त्या ठिकाणी उभा केला आपण, किती मोठं भव्य दिव्य त्या ठिकाणी केलं. माझ्या बौद्ध बांधवांनी मला सांगितलं की आम्ही माझ्या बौद्ध बांधवांनी मला सांगितलं की आम्ही धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आम्ही नागपूरला जावं लागतं आम्हाला, गुलबर्ग्याला त्या ठिकाणी जातो आम्ही, मण्याखेडला त्या ठिकाणी आम्ही जातो. पण भाऊ आम्हाला सुद्धा एक बौद्ध विहार उभा केलं पाहिजे. आज तुम्ही बघत असाल मराठवाड्यामध्ये एवढं चांगलं बुद्धविहार कुठेही नाही, ते माझ्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी उभा करून दिलं. दिलंय का नाही? छान आहे का नाही? पण आम्हाला कधी न्याय त्या ठिकाणी आम्हाला भेटला नाही. तुम्ही सर्व समाजाला न्याय देताय आणि आमच्या समाजाला सुद्धा न्याय दिला पाहिजे अशा सूचना केल्यानंतर इथं भागबंदे साहेब बसले, त्यांनी नगरपालिकेमध्ये ठराव घेतला, कला मंदिरची जागा आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या सभागृहासाठी आपण दिली पाहिजे असा ठराव नगरपालिकेने घेतला आणि एक रकमी चौदा कोटी रुपये मी अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला मी त्या ठिकाणी दिले. आज आपण किल्ला बघा, आपला उदगीरचा इतिहास त्या किल्ल्यापासून सुरुवात होती. त्या किल्ल्याला सुद्धा आपण बावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. अतिशय भव्य दिव्य त्या ठिकाणी किल्ला झाला. हावगी स्वामीच्या मठाला पैसे दिले. अनेक भागामध्ये वेगवेगळे सभागृह करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून वेळ जास्त झालाय, तुम्ही मला वीस तारखेला मतदान करून तेवीस तारखेला निवडून देणार आहात याची खात्री मला आहे. खात्री आहे ना? मला मागचं कुणी हात वर केलं दिसत नाही. मला पूर्ण विश्वास आहे. मी पाच वर्ष प्रामाणिकपणे मी तुमची सेवा केली आहे, सुद्धा प्रामाणिकपणे सेवा करण्याचा शब्द देतो. आणि मी आमदार झाल्यानंतर मला उदगीरमध्ये मेडिकल कॉलेज करायचंय, मला मला इथं उदगीरमध्ये एअरपोर्टची निर्मिती करायची आहे, मला उदगीरमध्ये वंदे भारत ट्रेन इथून चालू करायची आहे. आणि मला आता देगलूर रोडला मी एमआयडीसी मंजूर केली आहे, तिथं दहा ते पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आणून इथल्या तरुणाला आणि तरुणीला मला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. याच्यासाठी मला आमदारकी त्या ठिकाणची पाहिजे. वेळ संपला म्हणजे पाच मिनिट राहिले आणि म्हणून मला वेळेच्या आत भाषण संपायचं असल्यामुळं माझ्या बांधवाला एवढाच मी हात जोडून नम्र विनंती करतो कधी मंत्रीपदाची मस्ती माझ्या मस्तकात मध्ये कधी येऊ दिली नाही मी. कधी आमदारकीचा गर्व मला कधी त्या ठिकाणी आलेला नाही. आणि म्हणून मी तुमचा सेवक, तुमचा भाऊ, तुमचा लेकरू म्हणून या मतदारसंघामध्ये काम करेन असा शब्द देतो. आणि माझ्या सर्व समाज बांधवांनी एकसंघपणे ह्या सगळ्या बनशेळकी रोडच्या सर्व लोकांनी, मायबाप जनतेने मला मतदान करावं, घड्याळावर मतदान करावं. माझं चिन्ह आहे तीन नंबरला घड्याळ, घड्याळ, घड्याळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोडवर राहणाऱ्या रहिवासींचा, नागरिकांचा, मतदात्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.